येऊ दे बाबा.
नमस्कार.
ओके.
नमस्कार, मुखेड लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे.
ओके.
आज छत्रपती शिवाजी महाराज येथे आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. या विविध मागण्यासाठी आपले उपोषण करते श्याम प्रदीपराव पाटील इंगोले हे उपोषण करत आहे आणि आज उपोषण उपोषणाचा चौदा दिवस आहे आणि त्यांची तब्येत खालावली आहे. याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
हे उपोषण कोण्या मागणीसाठी नाही, तर महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचं मानबिंदू, आम्हा शिवसेवकाचं आराध्य दैवत आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेचं, देशातील तमाम जनतेचं प्रेरणास्त्रोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या दुरावस्थेबाबत मागील चार दिवसापासून उपोषण चालू आहे. हा पुतळा नगरपालिकेच्या अखत्यारीत आहे आणि महापुरुषांचे पुतळे बसविण्यासाठी जी काही जिल्हा स्तरावर कारवाई होते त्याचे प्रमुख कलेक्टर आहेत. चार दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. ज्या समितीनं हा पुतळा दिला त्या समितीचा एकही सभासद इकडं फिरकला नाही. नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा तालुका दंडाधिकारी, तहसीलदार यांनाही या प्रकरणाचं गांभीर्य आम्ही कळवलेलं आहे, लेखी कळवलेलं आहे, तोंडी कळवलेलं आहे, प्रत्यक्ष दाखवून कळवलेलं आहे, परंतु तेही या प्रकरणी दुर्लक्ष करत आहेत. आणि मालवणच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर तशा प्रकारची दुर्घटना आमच्या गावात घडून आमचं नाव मालवणसारखं शापित आणि बदनाम होऊ नये यासाठी अगोदर जतन आणि संवर्धन या पुतळ्या परिसराचं व्हावं. आज अक्षरशः पुतळा हालत आहे, पुतळ्याला पावसाचं पाणीमध्ये जमावून गळती लागलेली आहे आणि ब्रांजचा म्हणून पुतळा शिल्पकारानं पुतळ्याच्या बाह्य भागात आणि अंतर्गत भागामध्ये जे काही लोखंड स्टील वापरलेलं आहे ते गंजून जा जात आहे, गंजून गेलेलं आहे आणि त्याच्या जे काही वेल्डिंग्स आहेत त्या जर तो सुटल्या तर कदाचित हा पुतळा मालवणसारखा कोसळू शकतो. ह्या भीतीपोटी आम्ही या उपोषणाला बसलेलो आहोत. परंतु आज जयदीप आपटे नावाच्या शिल्पकाराला महाराष्ट्र शासनानं गुन्हे दाखल करून अटक केली, त्याला पोलीस कोठडी, न्यायालयीन कोठडी मिळाली. परंतु आज आम्ही धडधडीत हे सगळं वास्तव दाखवत असतानाही ते घडेपर्यंत काहीच करायचं नाही अशा भूमिकेत प्रशासन असेल तर हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयात असं होत असेल तर ही लाजिरवाणी बाब आहे. आणि त्याच्याकडं प्रशासनानं जरी दुर्लक्ष केस केलं असेल तरी शासनाने याची दखल घ्यावी. त्यासाठी आदरणीय माननीय नामदार मुख्यमंत्री महोदय, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनाही या गोष्टी अवगत करण्यात आलेल्या आहेत. अद्याप शासन स्तरावरून आणि प्रशासन स्तरावरून आमची दखल घेतली नाही, त्यामुळं नाईलाजास्तव आम्ही रास्ता रोकोची हाक या ठिकाणी दिलेली आहे. बघूयात रस्त्यावरच्या लढाईमध्ये आम्हाला यश मिळते का, एवढंच या ठिकाणी.
बरं, यावेळी अ, छत्रपती शिवाजी स्मारक यांची पुतळ्याची स्थापना केव्हा झालेली आहे?
फार दिवस नाही, सन सोळा साली या पुतळ्याचं लोकार्पण झालं. सन दहा ते सोळा या कालावधीमध्ये या पुतळ्याची निर्मिती झालेली आहे आणि अवघे आठच वर्ष या ठिकाणी या पुतळा स्थापित होऊन त्याची एवढी दुरावस्था आहे. लाजा वाटल्या पाहिजेत. आज कोल्हापूरमध्ये महाराणी ताराबाईंचा पुतळा आहे, शिल्पकार मेस्त्री यांनी बनविलेला दोन दोन पायावरचा पुतळा चाळीस वर्ष झालं आजही तिथं डौलाने उभा आहे आणि आठ वर्ष झालं या पुतळ्याची अशी अवस्था होते. हे हे सांगायला सुद्धा आम्हाला शरम आणि लाज वाटते.
धन्यवाद.